Guys, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मजेतच असणार आहेत. आणि आज आहे महाशिवरात्रि, तर तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर शिवरात्री आहे आज, तर आई आणि मी सकाळी लवकर तयार झालो आहे, तर लवकर उठलो होतो, सगळं लवकर आवरलं सगळं. आता आम्ही निघतोय मंदिराला जाण्यासाठी आणि सकाळी सकाळी मंदिरात प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं. तर आणि ह्यांच्या जाण्याआधी म्हणजे ह्यांनी जॉबवर जाण्याआधी आम्हाला लवकर यावं लागेल घरी, त्यासाठी पण आम्ही थोडंसं लवकरच चाललो आहे. गर्दी तर असणार आहे मला माहिती आहे, पण आता बघू किती गर्दी असते किती नाही, किती लाईन असणार आहे. तर चला तुम्हाला पण दर्शन करून देते आणि तुम्हाला पण मंदिर दाखवते. चला. लवकर तर आलेलो मंदिराला, पण बघितलं तर काय प्रचंड गर्दी होती, खूपच जास्त गर्दी होती. आणि गर्दी एवढी आहे म्हणजे दर्शनाला तर उशीरच होणार, तर आम्हाला खूप जास्त उशीर तर झालाच, पण दर्शन खूपच छान झालं. खूपच प्रसन्न वातावरण होतं सकाळी ह्या, आणि महाशिवरात्रि आहे, खूपच पॉझिटिव्ह वाईब्स आलेले आहे सकाळी सकाळी छान दर्शन घेऊन. आणि हे बघा, ऑलमोस्ट सगळ्यांचाच उपवास असतो ह्या दिवशी, तर खूप जण, खूप पब्लिक होती खूपच जास्त. आणि आमचं दर्शन झाल्यानंतर ना आम्ही निघालो घराकडे. आणि बघा इथे जे पण असे नवस बोललेले असतात ना त्यांनी बसलेले आहेत. तर आता झालाय फराळ करण्याचा टाईम, तर मी इथे खरबूज आणि द्राक्षे घेतले. तर आता फराळासाठी फ्रूट खाणार आहे आणि संध्याकाळी बनवूया खिचडी, नाही तर काहीतरी भगरचे पराठे वगैरे. काही ठरवलं नाही आहे, कारण की दोन दोन टाईम आहे ना ते शाबू म्हटलं ना खूप हेवी असते, जड असतो शाबू. मला तर तेवढं सूट होत नाही साबुदाणा. आणि संध्याकाळी बघू काय करायचं. तर चला या तुम्ही पण फराळ करायला. आज फराळ करण्यासाठी मी बनवतीये डोसे म्हटले तरी चालेल आणि किंवा पराठे म्हटले तरी चालेल, तर इन्स्टंट जे बनतं ना ते बनवतीये मी. शाबू आणि भगर मी पहिलेच भिजवलेले होते. तर सगळ्यात आधी ना मी ते नारळाची चटणी करून घेते. ओला नारळ होता माझ्याकडे, तर ते नारळ, हिरवी मिरची आणि मीठ या तीनच गोष्टीची चटणी बनवणार आहे. तर मी इथं भगर पण यूज करते पराठे बनवण्यासाठी. तर बऱ्याच जणांच्या इथे ना भगर खात नाहीत उपवासाच्या दिवशी, पण आमच्या इथं खातात. आता जिथली तिथली प्रथा. मला एक जण म्हटलं होतं लाईव्हमध्ये, तर एक जणांची कमेंट होती, त्यामुळे मी ही रिप्लाय देते की समजा आमच्या इकडे खातात त्यामुळे मी त्याचे डोसे किंवा मग पराठे म्हटले तरीही चालेल. तर असं बनवलेलं, कारण की इन्स्टंट बनतं आणि मला आज ऑइली बनवायची बिलकुल पण काही इच्छा नव्हती. विचार केला पहिले की शाबू वडा करू किंवा मग पकोडे वगैरे करू शाबूचे. तर मग नंतर असा विचार आला की ऑइली नको, इच्छाच नव्हती बिलकुल पण ऑइली खाण्याची, कारण की आता उन्हाळा लागला आहे, तर उन्हामुळे ना, गरमीमुळे ना तेलकट अजिबात खाण्याची इच्छा होत नाही. त्यामुळे मी ते कॅन्सल केलं. पहिले चटणी बनवून घेतली, नंतर बॅटर तयार केलं, म्हणजे शाबू आणि भगरचं बॅटर तयार केलं. जे असे लाटून वगैरे पराठे करतात ना ते पण छान होतात, पण त्याला थोडासा वेळ लागतो, थोडीशी 10% एक्स्ट्रा मेहनत आहे. तर मग ते न करता मी डायरेक्ट असं बॅटर तयार केलं आणि तेच करायचं ठरवलं. मग एकदम असे फाईन डोसे म्हटले तर तसे चालणार नाही, कारण की त्यासाठी थोडीशी वेगळी प्रोसेस असते, या भगरचा यूज जास्त असतो त्यामध्ये. तर मी ते न बनवता हे शॉर्टकट करायचं ठरवलेलं आज, त्यामुळे मी असे छोटे छोटे डोसे म्हटले तरी चालेल हे बनवलेलं आहे उपवास म्हणजे फराळ करण्यासाठी संध्याकाळचं. तर आईनं दुपारी मावशीकडे गेलेल्या, म्हणजे त्यांच्या बहिणीकडे, तर तिकडं भगर खाल्ली होती त्यांनी. मग आता दुपारी तर मी काहीच फराळ वगैरे बनवलेलं नव्हतं, मी तर फ्रूट्स खाल्ले जसं की मी तुम्हाला दाखवलं. आणि हे बघा, हे आहे संध्याकाळचं फराळ. तर चला तुम्ही पण या फराळ करायला. आणि गाईज, तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ना तेही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आजचा असा छोटासा व्लॉग होता आणि महाशिवरात्रीसाठी होता. आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, comment करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.